आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर केलेल्या वक्तव्यांमुळे नवा वाद उभा राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माळशिरस येथे झालेल्या भाजपच्या सभेत त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीवर भाष्य करत वादग्रस्त विधान केले. विखे पाटील म्हणाले, सोसायटी काढायची, पुन्हा कर्ज काढायचं आणि मग पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे अनेक वर्ष सुरू आहे. याची चिंता करायची गरज नाही. या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरल्याचे दिसून आले. मात्र संभाव्य वाद लक्षात घेऊन त्यांनी लगेच स्पष्टीकरण देत सारवासारव केली. ते म्हणाले, महायुती सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हे जाहीर केलं आहे. आम्ही शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करणार आहोत, पण त्याचबरोबर तरुणांच्या भविष्यासाठी काम करणं आणि उद्योग उभारणंही गरजेचं आहे. आता विखे पाटील यांच्या या वक्तव्यावर विरोधक काय प्रतिक्रिया देतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलंय देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.